लोकराजा, आरक्षणाचे जनक अशी ज्यांची ओळख असलेले छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची 150वी जयंती महाड तालुक्यातील वलंग इथं साजरी करण्यात आली. बहुजन युथ पॅन्थर यांच्या सौजन्यानं या जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. महाड तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह वलंग इथं विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून जयंती साजरी करण्यात आली. वसतिगृहातील व शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय वस्तू व खाऊ वाटप दिल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एकच आनंद पाहायला मिळाला. बहुजन युथ पॅन्थर सामाजिक संघटना नेहमीच गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी नेहमी अग्रेसर असते. छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त विद्यार्थी, पालक आणि अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येनं या जयंतीला आपली हजेरी लावली होती. यावेळी बहुजन युथ पॅन्थर राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव, शिरगाव सरपंच सोमनाथ ओझर्डे, कोकण अध्यक्ष जितूभाई पवार, वंचित बहुजन आघाडी माणगाव तालुका अध्यक्ष रोहन साळवी, पत्रकार रामदास चव्हाण, बहुजन युथ पॅन्थर रायगड ठाणे महिला अध्यक्ष सीमाताई सकपाळ, बहुजन युथ पॅन्थर सदस्य कांचन परब, ऋषिकेश बोर्डे, शाळेचे मुख्याध्यापक राजन कुर्डुनकर, संचालक सदस्य गंगाधर साळवी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह अधीक्षक दीपेश जाधव यांच्यासह अनेक मान्यवरांनी या जयंतीला उपस्थिती दर्शवली होती.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती या ठिकाणी साजरी होत असताना एक चांगला संदेश या माध्यमातून आदरणीय भाईसाहेब जाधव साहेब, जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत यूथ पॅन्थरचे, छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे वसतिगृहाचे जनक आहेत आणि त्यांनी गोरगरिबांची मुलं शिकावी म्हणून त्या काळी जी सुरुवात केली, आज भाईसाहेबांनी देखील या ठिकाणी तोच संदेश तमाम महाराष्ट्राला दिला आहे. या आमच्या गोरगरीब वसतिगृहातल्या मुलांसाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले आणि म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांची जयंती कशी साजरी करावी याचा एक आदर्श या ठिकाणी भाईसाहेबांनी या माध्यमातून दिलेला आहे. मी आमच्या वलंग शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने आमच्या न्यू इंग्लिश स्कूल वलंग, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह वलंग यांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
रोहनजी साळवी, कोकण विभागीय अध्यक्ष जितूभाई पवार, आमच्या ताई रायगड जिल्हा महिला अध्यक्ष सीमाताई सकपाळ, पत्रकार रामदासजी चव्हाण आणि उपस्थित सगळे सामाजिक कार्यकर्ते आणि उपस्थित माझ्या विद्यार्थी मित्रांनो, खरं तर.